लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने महाविकास आघाडीमध्ये सहभागी असणाऱ्या शरद पवार गटाने यंदा 10 लोकसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार मैदानात उतरवले आहेत. खरं तर मधल्या काळात झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर कुठेतरी शरद पवार यांची महाराष्ट्रामध्ये ताकद कमी होईल असं जाणवत होतं, परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीला तोडीस तोड लढत देतील असे उमेदवार मैदानात उतरवून शरद पवारांनी आपण महाराष्ट्राच्या राजकारणाचे तगडे पैलवान असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं आहे. सुरुवातीला कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या बाजूने झुकलेली लोकसभा निवडणूक शरद पवारांनी आपल्या चालाखीने जोरदार चुरशीची बनवली आहे. या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने शरद पवार गट लढणाऱ्या 10 लोकसभा मतदारसंघामध्ये सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे, याचबरोबर त्या 10 पैकी कोणते कोणते उमेदवार हे या लोकसभा निवडणुकीत निवडून येऊ शकतात याबद्दलचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. राज्यातील माढा, सातारा, बारामती, शिरूर, नगर दक्षिण, दिंडोरी, वर्धा, बीड, रावेर आणि भिवंडी या लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांनी आपले उमेदवार मैदानात उतरवले आहेत. या सर्व लोकसभा मतदारसंघात पवारांनी महायुतीला तोडीस तोड लढत देणारे उमेदवार उतरवल्याने यापैकी बऱ्याचशाच मतदारसंघामध्ये यंदा तुतारी वाजण्याची शक्यता दिसून येत आहे. त्याच निमित्ताने या सर्व मतदारसंघाचा संक्षिप्त आढावा घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. पवार गट लढणारा सर्वात पहिला लोकसभा मतदारसंघ म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. सध्याची या मतदारसंघातील राजकीय परिस्थिती पाहायला गेली तर या लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांनी उत्कृष्टरित्या टाकलेल्या राजकीय खेळीला यश मिळताना दिसत आहे. भाजपाकडून इच्छुक असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांना ऐनवेळी आपल्याकडे घेत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पवारांनी भारतीय जनता पार्टीविरुद्ध रणशिंग फुंकला आहे. या मतदारसंघामध्ये मोहिते पाटील गटाची चांगली अशी ताकद आहे. सोबतच वैयक्तिकरित्या शरद पवारांना देखील मानणारा मोठा असा मतदारवर्ग या मतदारसंघामध्ये दिसून येतो. त्यामुळे त्याचा फायदा साहजिकच धैर्यशील मोहिते पाटील यांना या निवडणुकीत होणार आहे. याविरुद्ध भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबद्दल या मतदारसंघामध्ये नाराजीचं वातावरण पाहायला मिळत आहे. सोबतच या मतदारसंघातील अजित पवार गटाच्या काही नेत्यांचा देखील निंबाळकरांच्या उमेदवाराला विरोध आहे. त्यामुळे यंदा माढा लोकसभा मतदारसंघातून परिवर्तन होण्याची शक्यता दिसून येत आहे. खरं तर गत लोकसभा निवडणुकीत आपल्याकडून गेलेला माढा लोकसभा मतदारसंघ धैर्यशील मोहिते पाटील यांच्या रूपाने पुन्हा एकदा मिळवण्यात शरद पवार यांना यश मिळताना दिसत आहे. पवार गट लढत असलेला दुसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघ. खरं तर सातारा म्हटलं की शरद पवार हे नाव आपोआपच जोडलं जातं. या लोकसभा मतदारसंघावर अगदी सुरुवातीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं एक हाती वर्चस्व राहिलं आहे. परंतु गत लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या भाजप प्रवेशामुळे या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक लागली आणि ती निवडणूक जिंकत सातारचा पैलवान आपणच असल्याचं शरद पवारांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. अशातच या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील हे प्रकृती आणि वाढलेल्या वयामुळे यंदा सातारच्या मैदानात नसणार आहेत. त्यामुळे शरद पवारांनी माजी आमदार शशिकांत शिंदे यांना सातारा लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात उतरवलं आहे.
तर त्यांच्याविरुद्ध भारतीय जनता पार्टीकडून अगदी उशिराने छत्रपती उदयनराजे भोसले यांची उमेदवारी देखील जाहीर झाली आहे. असं तर या मतदारसंघातील सध्याचं वातावरण पाहायला गेलं तर कुठेतरी या लोकसभा मतदारसंघामध्ये देखील यंदा शरद पवारांच्या बाजूने वारं वाहताना दिसत आहे. उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीला महायुती अंतर्गत विरोध पाहायला मिळत होता आणि अजून देखील तो विरोध कायम असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत त्याचाच फटका या निवडणुकीमध्ये त्यांना बसण्याची शक्यता दिसून येते. त्यामुळे शशिकांत शिंदे यांच्या रूपाने पुन्हा एकदा सातारा लोकसभा मतदारसंघावर आपलं वर्चस्व सिद्ध करण्यामध्ये शरद पवार यशस्वी राहतील असं वाटत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. खरं तर बारामती म्हणजे पवार हे गणित अगदी जुनं आहे, परंतु मधल्या काळात अजित पवार हे महायुतीसोबत गेल्याने या मतदारसंघातील मतदार हा दोन विचार प्रवाहामध्ये विभागला गेला आहे. असे तर या लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी जोरदार लढत या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानिमित्ताने पवार काका पुतण्या हे दोन्ही बाजूने हा मतदारसंघ जिंकण्यासाठी जोरदार प्रयत्न करताना दिसत आहेत. खरं तर या मतदारसंघामध्ये महायुतीचे जास्तीचे आमदार असले तरी देखील सध्याच्या घडीला या मतदारसंघात शरद पवारांबद्दल सहानुभूतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. सोबतच संपूर्ण पवार कुटुंब हे देखील सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी उभं असल्याचं दिसतंय. त्यामुळे या निवडणुकीत साहजिकच सुप्रिया सुळे यांचं पारडं जड दिसून येत आहे. खरं तर अजित पवार आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना या मतदारसंघातून विजयी करण्यासाठी जोरदार प्रयत्न करताना दिसत आहेत, परंतु शरद पवारांच्या खेळी मोडून काढण्यात अजितदादा कितपत यशस्वी राहतात हे पाहणं महत्त्वाचं राहील. एकंदरीत या मतदारसंघाचं सध्याचं वातावरण पाहता बारामतीमधून सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून शरद पवार हे पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध करताना दिसू शकतात. पवार गट लढणारा पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघातून पवार गटाचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे पुन्हा एकदा मैदानात आहेत, तर महायुतीकडून शिवाजीराव आढळराव पाटील यांना अजित पवार गटाची उमेदवारी मिळाली आहे. खरं तर या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये अगदी चुरस पाहायला मिळत आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन्ही बाजूंचं प्राबल्य दिसून येत आहे, परंतु वैयक्तिकरित्या अमोल कोल्हे यांचं फेम तसेच संसदेतील ॲक्टिव्ह भूमिका यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना या मतदारसंघातून विजयी बनवू शकते. सोबतच शरद पवारांची ताकद त्यांच्या पाठीशी असल्या कारणाने या लोकसभा निवडणुकीत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा तुतारी वाजण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. शरद पवार गट लढणारा पुढचा मतदारसंघ आहे बीड लोकसभा मतदारसंघ. खरं तर या मतदारसंघातून नुकतेच पक्षात प्रवेश केलेला बजरंग सोनवणे यांना पवार गटाची उमेदवारी मिळाली आहे, तर त्याविरुद्ध भारतीय जनता पार्टीकडून पंकजा मुंडे या मैदानात आहेत. खरं तर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मुंडे परिवाराचं वर्चस्व सुरुवातीपासून आपल्याला पाहायला मिळतं. असं तर या लोकसभा निवडणुकीमध्ये मुंडे बंधू भगिनी हे एकत्रित असल्या कारणाने या मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांचं पारडं जड दिसून येत आहे. खरं तर मुंडेंच्या घराणेशाहीला या मतदारसंघातील मतदार कंटाळलेला दिसत आहे, परंतु तो कंटाळा या मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांना विजयी मिळवून देईल असं वाटत नाही. एकंदरीत त्याचमुळे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाला पराभवाचा सामना करावा लागण्याची शक्यता दिसून येत आहे. पवार गट लढणारा पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे या भारतीय जनता पार्टीकडून मैदानात आहेत, तर त्यांच्या विरुद्ध लढा देण्यासाठी एकनाथ खडसे यांची साथ शरद पवारांना मिळेल असं वाटत असतानाच ऐनवेळी खडसे हे पुन्हा एकदा स्वगृही परतले. त्यामुळे या मतदारसंघात देखील कुठेतरी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व राहील असं दिसत आहे.
खरं तर रक्षा खडसे यांच्याबद्दल पक्षांतर्गत नाराजीचा फायदा या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाच्या उमेदवाराला होताना दिसेल, परंतु ती नाराजी पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील यांना या निवडणुकीत विजय मिळवून देईल असं वाटत नाहीये. त्यामुळे रावेर लोकसभा मतदारसंघातून पवार गटाला पराभव पाहण्याची शक्यता दिसून येत आहे. शरद पवार गट लढणारा पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून पुन्हा एकदा डॉक्टर भारती पवार या मैदानात असणार आहेत, तर शरद पवार गटाकडून या मतदारसंघाची उमेदवारी ही भास्कर भगरे यांना देण्यात आली आहे. खरं तर हा मतदारसंघ आम्हाला सोडावा अशी मागणी या मतदारसंघातील माकपचे नेते आमदार JP Gavit यांनी केली होती. अशातच पवार गटाने या मतदारसंघातून आपला उमेदवार दिल्या कारणाने गावित हे या निवडणुकीत अपक्ष उमेदवार असण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यामुळेच याचाच फटका साहजिकच या निवडणुकीमध्ये पवार गटाला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा मतदारसंघ जिंकणं देखील पवार गटासाठी कठीण जाणार आहे. याचबरोबर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून देखील शरद पवार गटाचे निलेश लंके हे लोकसभेच्या मैदानात उतरले आहेत, तर त्यांच्या विरोधात विद्यमान खासदार सुजय विखे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक देखील यंदा अत्यंत चुरशीची होताना दिसत आहे. भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये नाराजीचं वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच त्यांच्या उमेदवाराला पक्षांतर्गत विरोध देखील दिसून येत होता. त्याचाच फटका येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना बसण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाची देखील चांगली अशी ताकद दिसून येते. अशातच निलेश लंके यांच्या रूपाने भाजपाला या मतदारसंघातून शरद पवार गट यंदा तगडी फाईट देणार असे दिसत आहे. एकंदरीत या मतदारसंघाचे सध्याचे वातावरण पाहायला गेलं तर दोन्ही बाजूंनी अत्यंत जोरदार अशी चुरस आपल्याला पाहायला मिळत आहे. अशातच येथील मतदार राजा यावेळी आपली साथ कोणाला देणार याबद्दलचा अंदाज लावणं सध्या कठीण आहे. याचबरोबर नेहमी काँग्रेसच्या वाट्याला असणाऱ्या वर्धा लोकसभा मतदारसंघातून देखील यंदा शरद पवार गटाने आपला उमेदवार हा मैदानात उतरला आहे. काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे हे पवार गटाकडून वर्ध्याच्या मैदानात आहेत, तर भारतीय जनता पार्टीकडून विद्यमान खासदार रामदास तडस यांना पुन्हा एकदा या मतदारसंघाची उमेदवारी दिली गेली आहे. खरं तर तडस यांच्याबद्दल या मतदारसंघातील मतदारामध्ये प्रचंड अशी नाराजी पाहायला मिळते आहे. असेच या मतदारसंघातील सध्याचे वातावरण पाहता यंदा वर्ध्यातून शरद पवार गटाच्या अमर काळेंची लॉटरी लागण्याची शक्यता दिसून येत आहे. परंतु अगदी अटीतटीच्या सामन्यात यंदा वर्ध्यातून कोण खासदार बनणार हे सांगणं सध्या कठीण आहे. सोबतच काँग्रेसचा असलेल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून देखील यंदा पवारांनी बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. तर भाजपाकडून माजी मंत्री कपिल पाटील हे पुन्हा एकदा मैदानात असणार आहेत. कपिल पाटील यांचं या मतदारसंघामध्ये चांगलं असं वर्चस्व दिसून येतं. सोबतच महायुतीच्या सर्व आमदारांची ताकद देखील त्यांच्या पाठी असल्या कारणाने या मतदारसंघामध्ये यंदा देखील भाजप वरचढ ठरताना दिसत आहे. एकंदरीत कपिल पाटील यांच्याबद्दल देखील या मतदारसंघामध्ये नाराजीचं वातावरण पाहायला मिळत आहे. परंतु महायुतीची एकसंघ ताकद कपिल पाटील यांच्या पाठीशी असल्या कारणाने यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भिवंडीतून पुन्हा एकदा कपिल पाटील निवडून येण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत शरद पवार गट लढणाऱ्या एकूण 10 लोकसभा मतदारसंघापैकी जवळपास 5 ते 6 मतदारसंघात पवार गट वरचढ ठरण्याची शक्यता दिसून येत आहे. अशातच महायुती सरकारबद्दल असलेली नाराजी आणि फुटीमुळे तयार झालेली सहानुभूतीचं रूपांतर जर या निवडणुकीमध्ये मतांमध्ये झालं तर मात्र या जागा वाढण्याची शक्यता दिसून येते. खरं तर विविध मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी दिलेले तगडे उमेदवार पाहता या लोकसभा निवडणुकीमध्ये पवार गटाची तुतारी ही जोरदार वाजताना दिसणार आहे.
एकंदरीत या 10 लोकसभा मतदारसंघामध्ये कोणते कोणते उमेदवार निवडून येतील याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.